आज चार तारखेपासून राज्यामध्ये अडीच तीन वाजेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सांगायचं झालं तर आता पावसाचा जोर आजपासून ओसरणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. पण राज्यात आज जरी चार सप्टेंबर असलं तर आज राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. तर सांगायचं झालं तर आज राज्यामध्ये सोलापूर, लातूर, बीड, परभणी, नांदेड, त्याच्यानंतर यवतमाळ, हिंगोली, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, तसेच अकोला, बुलढाणा या भागात, तसेच जळगाव, जळगाव जामोद, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार या भागामध्ये आज पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आज पाऊस जवळपास सांगायचं झालं तर सोलापूर, लातूर या भागामध्ये या भागाकडे पडणार, म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाकडे आज पाऊस असणार आहे दुपारच्या नंतर, म्हणजे चार पाचच्या दरम्यान म्हणजे काळोखुट्ट आभाळ येईल आणि पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर विभागावारी सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात सूर्यदर्शन होईल हे देखील लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जाताना दोन चार दिवस म्हणजे चांगलं दुपारपर्यंत सूर्यदर्शन होणार, आले तर एखादी सर येईल म्हणून हे लक्षात घ्यायचं. पण त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस चालू राहील. त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील नंदुरबार, धुळे त्या भागामध्ये दिवसभरमध्ये तीन चार वाजेपर्यंत ऊन पडेल आणि रात्रीच्याला एक पावसाच्या सरी येऊन जातील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आजपासून जवळपास म्हणजे आज चार सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर दरम्यान पावसाचा जोर असणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यात बघू आता फक्त पाऊस म्हणजे अकरा तारखेपर्यंत म्हणजे पाऊस म्हणजे गणपती आगमन पासून ते विसर्जन पर्यंत राज्यात असा खूप मोठा असा पाऊस राहणार नाही, म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा. पण पाऊस येणार फक्त दिवसभर समजा कडक सूर्यदर्शन राहील आणि रात्रीच्याला उगा अर्धा एक तासाचा पाऊस पडून जाईल, सर्वदूर नसणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आता आहे म्हणजे आज चार सप्टेंबर पासून ते जवळपास अकरा सप्टेंबर पर्यंत राज्यामध्ये धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वाशिम ह्या पट्ट्यामध्ये आणि त्याच्यानंतर इकडं नांदेड, सोलापूर, लातूर, परभणी म्हणजे ह्या अशा एवढ्या अशी इतक्या भागामध्ये म्हणजे आणि पाच सहा दिवस जरा जोराचा पाऊस.